नमस्कार. विज्ञान धर्म विश्व मंडळातर्फे ऋग्वेदातील पितृसूक्तातील शेवटचा श्लोक आज प्रसारित होत आहे. ये अग्निदग्धाः ये अनग्निदग्धाः मध्ये दिवः स्वदयामादयन्ते तेभिः स्वराट असुनेतीम एताम यशावशम तन्वम कल्पयस्व. फार सुंदर प्रार्थना आहे बरं का या शेवटच्या श्लोकामध्ये. ज्यांचं अग्नीमध्ये दहन झालेलं आहे तसंच ज्यांचं अग्नीमध्ये दहन झालेलं नाही असे जे जे पितर स्वर्गलोकात सत्कर्माने आनंदमग्न असतात त्यांना हे अग्नी तू तुझ्या इच्छेनुरूप आत्मबलाच्या नीतीला योग्य असे शरीर अर्पण कर. शेवटी प्रार्थना केलेली आहे देवाला की आमच्या पितरांना मोक्ष मिळू दे, त्यांना पुन्हा जर पुनर्जन्म घ्यायचा असेल तर त्यांना योग्य शरीर प्राप्त होऊ दे. आपण म्हणतो बघा की अरे ही आमच्या घरी आलेली ना माझी दिवंगत आजी आहे बरं का, ही आमच्या घरी आलेली ना नवीन बाळाच्या रूपाने दिवंगत मावशी आहे बरं का, असं आपण बरेच वेळा म्हणतो आणि काही ठिकाणी आपल्याला त्याचे ठोकताळे येतात सुद्धा. तर अग्नीमध्ये काही वेळेला आपण दहन करतो, काही वेळेला एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये गेला, एखादा पाण्यात बुडून गेला तर कुठे आपल्याला त्याचं शरीरसुद्धा मिळत नाही काही वेळेला दहन करायला. मग असे जे आत्मे आहेत जे तिथे लटकत आहेत मध्ये, त्यांना मुक्ती मिळालेली नाही, अशांना तो मुक्ती दे. आणि त्यांना जर नवीन शरीर धारण करायचं असेल तर त्यांना उत्तम उत्तम वंशात उत्तम वंशात त्यांचा जन्म होवो, त्यांना नीतीला योग्य असं शरीर मिळू दे, म्हणजे ते पुन्हा प्रवेश करतील. कारण आपल्याकडे आपल्या सनातन धर्मसंस्कृतीमध्ये आत्मा हा अमर आहे अशी मान्यता आहे आणि ते खरं आहे. श्रीकृष्णाने सुद्धा गीतेत सांगितलेलं आहे की आत्मा हा अमर आहे. वासांशी जीर्णानी यथाविहाय अन्यान्य गृह्णाति नरोपराणी. बरोबर आहे. ज्याप्रमाणे आपलं जुनं शरीर टाकून आत्मा नवीन शरीर धारण करतो, जसं आपण जीर्ण झालेली वस्त्र टाकून नवीन धारण करतो, आपण तेच असतो, आपण कपडे वेगळे घालतो, तर आत्मा तोच आहे. आत्म्याबरोबर ज्ञान जातं, आत्म्याबरोबर त्यांनी केलेलं पुण्यकर्म जातं आणि ते दुसरा देह धारण केल्यानंतर ते ज्ञान, ते पुण्यकर्म हे तसंच्या तसं पुन्हा खाली येतं. म्हणून आत्मा हा अमर आहे. म्हणून जेव्हा आपण पोस्ट लिहितो किंवा बोर्ड लिहितो, आपण काय लिहितो? मृतात्म्यास श्रद्धांजली. चूक आहेत, मृताच्या आत्म्यास श्रद्धांजली असं लिहिणं आवश्यक आहे. कारण आत्मा मृत होत नाही, आत्मा हा अविनाशी आहे, तो फक्त देह बदलतो.
त्याच्यामुळे आत्म्याशी संबंधित खूप संशोधन आपल्या संस्कृतीत झालेलं आहे. अतिशय उच्च पातळीवरचं संशोधन आहे, परंतु हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाही आणि त्यांच्या मनात अंधश्रद्धा असते. थोडक्यात काय, तर आपण आपल्या पितरांची आठवण ठेवावी, त्याच्यासाठी हा पितृपक्ष आहे. आपण आपले वाढदिवस साजरे करतो अगदी आनंदात, मग पितरांसाठी सुद्धा काहीतरी आपण करणं गरजेचं आहे. आणि हे काही फक्त भारतीय संस्कृतीतच आहे असं नाही, इतर अनेक जगामध्ये तुम्ही पाहिलं तर अनेक देशांमध्ये अनेक ज्या संस्कृती आहेत, अनेक वेगवेगळे धर्म आहेत, त्या वेगवेगळ्या धर्मांमध्ये सुद्धा एक एक दिवस त्या पितरांच्या आठवणीसाठी दिलेला आहे. तसंच आपल्याला हे पंधरावडा दिलेला आहे, पितृपक्ष आपण त्याला म्हणतो. अशुभ असं काही नाही, आपल्या पितरांची सेवा करण्याचं आपल्याला भाग्य मिळतंय, हेच या पितृ पंधरवड्यात आपल्याला साध्य करायचं आहे. आणि यासाठी या अतिशय जो पवित्र वेद आहे ऋग्वेद, त्यातील पितृसूक्त, त्याच्या ऋचांचा अर्थ मी माझ्या अल्पमतीप्रमाणे आपणापुढे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात जर काही अधिक उणं राहिलं असेल तर आपण मला नक्कीच क्षमा कराल अशी मी आशा करतो. आणि ह्या मालिकेला आज मी इथे पूर्णविराम देतो. धन्यवाद.